नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला असे काही उपाय सांगितले आहेत की ते उपाय जर आपण केले तर आपल्याला कोणतीही समस्या राहणार नाही, म्हणजे आपले जे कोणते संकट आहे, प्रश्न आहेत ते मिटणार आहेत. तर बघा, असे काही उपाय सांगितले आहेत त्यांनी, सेवा सांगितल्या आहेत, त्या आपण केल्या तर आपल्या मनातील जे कोणते प्रश्न आहेत ते नक्कीच मिटणार आहेत, म्हणजे समस्याच निर्माण होणार नाहीत. तर बघा, कुटुंबातील आपल्या विकोबाला गेलेले ताण तणाव, भांडणे, हेवे दावे, जमीन प्रॉपर्टी संबंधी भाऊबंदकीत वडील व मुलाचे टोकाचे मतभेद असतील, त्यांचे एकमेकांशी न जमणे यावर मल्हारी सप्तशती ग्रंथ 22 वेळा पठण करून आपल्या घराण्याच्या मूळ खंडोबात 5 अलंकारांनी मान सन्मान करावा. हा एकमेव आणि रामबाण उपाय आहे. आता बघा, प्रत्येक भाऊबंदकीत जमिनीवरून वादविवाद होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरात वडिलांचे आणि मुलाचे पटत नसते, तर तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला 100% ह्याचा रिझल्ट मिळणार आहे. तसेच स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची आवड स्वतः निर्माण करावी बघा वाचण्याची. जर स्वामी सेवेकरी होण्याचे अनेक फायदे आहेत, तुमच्या अनंत समस्या सेवेकरी झाल्याने सुटणार आहेत. बघा, स्वामी आशीर्वादाने तणावमुक्त, समस्यामुक्त आणि संकटमुक्त जीवन तुम्ही जगणार आहे. त्यासाठी तुम्हाला दररोज स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पठण करायचे आहे. रोज नित्य सेवा करावी. बघा, 11 माळी स्वामी समर्थ जप करावा, 3 अध्याय वाचावेत. पुरुषांनी गुरुवारचा उपवास करावा आणि महिलांनी मंगळवार शुक्रवार उपवास करावा. बघा, <clears throat> आपल्या घरात दररोज पंचमहायज्ञ करावा न चुकता. त्याने काय होणार आहे बघा, सर्वत्र विजय आणि यश देणारा हा एक अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य मिळते, यात संशयच नाही. प्रत्येक स्त्रीने आपल्या घरात हा पंचमहायज्ञ केलाच पाहिजे. तसेच निरोगी जीवन जगण्यासाठी वास्तुरचना उपयुक्त ठरते. असाध्य रोग आजार चुकीच्या वास्तूमुळे होतात. किचनचा काळा कडप्पा तसेच वास्तूतील इतर ठिकाणी असलेला काळा दगड हा कॅन्सरसारखे आजार निर्माण करणार आहे. त्या दगडास लाल, पांढरा किंवा पिवळा रंग द्यावा. आग्नेय कोपऱ्यात कधीही बेसिन, टॉयलेट अथवा मुख्य प्रवेशद्वार किंवा बाथरूम नसावे. यावर या मार्गातील सेवेकऱ्यांचा अनुभव आहे. बघा, आपण जर सगळं वास्तूनुसार जर सगळं व्यवस्थित केलं तर आपल्याला तोडफोड करायची काहीही गरज नाही. परीक्षा जवळ आल्यानंतर अभ्यासात यश मिळावं म्हणून तात्पुरती सेवा करण्यापेक्षा जर आपल्या मुलांनी त्यांनी केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी स्मरणशक्ती वाढावी, त्याचबरोबर जास्त मार्क्स मिळावेत यासाठी जर रोज गणपती अथर्वशी, सरस्वती मंत्र, सूर्यमंत्र, गायत्री मंत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं पठण केलं तर 100% यश मिळणारच, याची खात्रीच. बघा, नित्यसेवा ग्रंथातील तुळशीच्या पानावर जपण्यासाठी कामाक्षी देवीचा मंत्र म्हणून ती तुळशीची पाने विद्यार्थ्यांनी खावी. विवाह लवकर जुळून येण्यासाठी श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे या पाठाचे किमान 14 पाठ पारायण करून मूळ कुलस्वामिनीच्या देवीच्या स्थानावर जाऊन तिची 11 अलंकारांनी मान सन्मान करून जर तिची ओटी भरली तर आपला विवाह लवकरच होणार आहे, म्हणजे फार काही विलंब लागणार नाही. तसेच आपल्या देवांचे गृहमंत्री कालभैरव महाराज आहेत. आपली हरवलेली वस्तू, आपली माणसे, दागदागिने लवकर मिळावे तर आपण जर कालभैरव अष्टक दररोज सायंकाळी जर आपल्या घरात म्हणलो तर आपल्यावर होणारा अन्याय, त्याचबरोबर आपल्यावर जर कुणी वर्चस्व गाजत असेल, आपल्या घरातील दागिने चोरीला गेले असतील, आपला एखादा माणूस हरवला असेल तर या सेवेने आपल्याला आपली वस्तू, आपली माणसे लवकर मिळतात. पंचमहायज्ञ ही फार मोठी किमया आहे. बघा, खुद्द स्वामींनी या मार्गाचे सांगितले आहे. बघा, आपण जर ही सेवा केली तर ऋण, वैर, हत्या, तळटाट, पितृदोष, वास्तुदोष, पूर्वकर्म दोष हे सर्व दोष हे पंचमहायज्ञ केल्याने जातात. लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा, कर्जमुक्तीसाठी सेवा म्हणजे आपल्या घरात दररोज सायंकाळच्या वेळेस श्रीसुक्ताचं पठण केलं पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक पौर्णिमी सत्यनारायण आपण स्वतःच घरच्या घरी केलं पाहिजे. रोज श्रीयंत्राचं पूजनसुद्धा केलं पाहिजे. बघा, आता ज्या व्यक्तीच्या हातून मुंग्या साखर खात नाहीत, म्हणजे बघा एखाद्या व्यक्तीने जर साखर टाकली तर मुंग्या ती साखर खात नाहीत किंवा त्या वास्तूत मुंग्या साखरच उचलत नाहीत, तर अशा व्यक्तीत दोष असतो, तर त्या वस्तूत प्रचंड वास्तुदोष असतो असे म्हणले जाते. बघा, आता अशी काही लोक आहेत की त्यांच्या हातून मुंग्या साखर खात नाहीत, तर ह्याच्यावर सुद्धा उपाय आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे. त्यासाठी काय करायचं आहे बघा, दररोज पंचमहायज्ञ आपल्याला करायचा आहे. 7000 कुळाच्या माहितीचा ग्रंथ आपल्या केंद्रात असतो. बघा, तिथे जर आपण गेलो तर आपले गोत्र कोणते आहे हे आपल्याला माहिती आहे, म्हणजे माहिती होतं. त्यामुळे तुम्हाला जर तुमचं गोत्र माहिती नसेल तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आपल्या घरात बरकत राहावी यासाठी वर्षातून एकदा आपल्याला सहकुटुंबासह कुलदेवीचं दर्शन घ्यायला जायचं आहे. त्याचबरोबर आपले कुलदेवता खंडेराया इथे सुद्धा जाऊन तुम्हाला त्यांचा मान सन्मान करायचा आहे. कमीत कमी वर्षातून एकदा तुम्ही गेला तरीही चालेल आणि दररोज तुम्ही त्यांचे नामस्मरण करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला सत्यनारायण तुम्हाला करायचं आहे. आपल्या दारात आलेला कोणताही व्यक्ती असू द्या, त्याला रिकाम्या हाताने पाठवू नका. तुम्ही तुमच्या यथाशक्ती दान करू शकता, म्हणजे तुम्हाला जे मिळते त्यातील काही टक्के आपण गोरगरिबांना दान करू शकता. बघा, तुम्ही एखाद्या केंद्रात, मठात किंवा एखाद्या मंदिरात तिथे जाऊन थोडीफार देणगी केली किंवा अन्न स्वरूपात जरी दान केलं तरीसुद्धा ते तुमच्या फायद्याचे आहे. याने काय होणार आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. लक्ष्मी खूप चंचल असते, त्यामुळे ती एका एका ठिकाणी कधी स्थिर नसते. जर तुम्हाला तिला स्थिर करायचं असेल तर थोडेफार अन्नदानसुद्धा करावं लागतं. तर हा होता मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.